श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझे यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येकजण आपल्या कुटुंबासाठी, कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी मेहनत करत असतो, कष्ट करत असतो. याचबरोबर अनेक सेवा, अनेक उपाय देखील करत असतो. परंतु कष्ट केले, मेहनत केले, कितीही उपाय सेवा केल्या तरी देखील त्याच्या सेवेला, त्याच्या मेहनतीला फळ प्राप्त होत नाही. तर असेच काही उपाय, काही सेवा जर अशाच विशिष्ट काही तिथीला जर आपण केले तर याचे निश्चित फळ आपल्याला प्राप्त होते. अशाच एका विशिष्ट तिथीला म्हणजेच संकष्टी चतुर्थीला आपल्याला एक अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. आणि ही संकष्टी चतुर्थी येत आहे एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी, म्हणजेच ह्या वर्षातील सर्वात पहिली संकष्टी चतुर्थी. आणि या दिवशी जर तुम्ही काही जर उपाय केले, काही सेवा केल्या तर वर्षभर आपल्या घराची भरभराट होणार आहे, मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे, मुलांच्या शिक्षणामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये त्यांना यशप्राप्ती होणार आहे. त्याचबरोबर पतीच्या नोकरीमध्ये त्याला यशप्राप्ती होणार आहे, प्रगती होणार आहे. तर यासाठीच आपल्याला अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी वार येत आहे सोमवार आणि त्यामुळं आपण जर या दिवशी जर काही उपाय केले, काही सेवा केल्या तर गणपती बाप्पांसोबतच आपल्यावरती भगवान महादेवांची देखील कृपा राहणार आहे आणि त्यांच्या कृपेमुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यास मदत होणार आहे. तर आपण आज जो हा उपाय पाहणार आहोत संकष्टी चतुर्थीला करायचा, तर या उपायासाठी संकष्टी चतुर्थीला आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आणि या पूजेमध्ये आपण एक वस्तू अशी स्थापन करणार आहोत, गणपती बाप्पांना अर्पण करणार आहोत आणि त्यानंतर ही पूजा झाल्यानंतर ही वस्तू उचलून आपल्याला एका ठिकाणी ठेवायची आहे. आता ही कोणती वस्तू आहे, ही वस्तू आपल्याला उचलून गणपती बाप्पांना अर्पण केलेली ठेवायची आहे. आणि ही वस्तू ठेवत असताना आईनं आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी, आपल्या पतीसाठी, आपल्या कुटुंबासाठी ही सेवा करायची आहे, हा उपाय करायचा आहे. आता ही कोणती वस्तू आहे आणि आईनं ही वस्तू उचलून कोणत्या ठिकाणी ठेवायची आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व असून ही संकष्टी चतुर्थी ज्ञानाची, बुद्धीची आणि संपत्तीची देवता असलेल्या गणपती बाप्पांना समर्पित आहे. सर्व देवी देवतांमध्ये पूजल्या जाणाऱ्या गणपती बाप्पांना सर्वप्रथम पूजनीय मानले जाते. तसेच या गणपती बाप्पांना बुद्धिमत्ता, सामर्थ्य आणि बुद्धीची देवता असं देखील म्हटलं जातं. जर तुम्ही या संकष्टी चतुर्थीला जर काही उपाय केले, सेवा केल्या तर या विघ्नहर्त्याच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत आणि आपल्यावरची सर्व विघ्न संकट दूर होण्यास मदत होणार आहे आणि आपले अपेक्षित फळ आपल्याला प्राप्त होणार आहे. परंतु कोणतीही सेवा करत असताना, कोणताही उपाय करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा, तरच आपल्याला याचे फळ प्राप्त होत असते.
तसेच उपाय आणि सेवा करून सर्वच गोष्टी साध्य होत नाही, तर याला मेहनतीची देखील तितकी जोड असायला हवी. तर आता आपण हा जो उपाय पाहणार आहोत आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर त्या या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईनं सकाळी लवकर उठून आपल्या घराची साफसफाई करायची आहे आणि साफसफाई करत असताना आपल्या घराची फरशी पुसत असताना या फरशी पुसायच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला ही घराची फरशी पुसायची आहे, घराची साफसफाई करायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती नकारात्मकता घरातील दूर होऊन आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि यासाठीच हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला गंगाजल आणि हळद हे मिक्स करायचं आहे आणि हे पाणी गंगाजलाचं आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्याला या दिवशी आंघोळीनंतर लाल रंगाची वस्त्र अवश्य परिधान करायचे आहेत. लाल रंग हा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि लाल रंगाची जर वस्त्र परिधान करून जर आपण गणपती बाप्पांची विधिवत जर पूजा केली तर ही पूजा सफल होते असं देखील म्हटलं जातं. त्यामुळं शक्य असेल तर आईनं आपल्या मुलांसाठी या दिवशी लाल रंगाची कपडे परिधान करायचे आहेत. शक्य असेल तर घरातील सर्वांनीच या लाल रंगाचे कपडे या दिवशी घालायचे आहेत. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. जर तुम्ही चौरंगावरती गणपती बाप्पांची स्थापना करणार असाल तर ही स्थापना करत असताना तुमचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे अशा प्रकारे आपल्याला या गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांसोबतच आपल्याला या दिवशी सोमवार येत असल्यामुळं भगवान भोलेनाथांची देखील पूजा करायची आहे आणि ही पूजा करत असताना आपल्याला या पूजेमध्ये गणपती बाप्पांना दुर्वा, मोदक, त्याचबरोबर मिठाई, लाल रंगाची फुलं, अक्षदा हे सर्व अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू आपल्याला या पूजेमध्ये अर्पण करायच्या आहेत. गणपती बाप्पांना चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्याचबरोबर एक कलश ठेवायचा आहे. कलशामध्ये आपल्याला या नारळ ठेवायचा आहे, आंब्याची पानं ठेवायची आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला हा कलश या गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये ठेवायचा आहे. आणि हा जो कलश आहे तर या कलशामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं, सुपारी आणि आपण ज्या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करण्यासाठी घेतलेल्या आहेत तर त्यातील काही दुर्वा देखील आपल्याला या कलशामध्ये टाकायच्या आहेत आणि असा हा कलश आपल्याला या गणपती बाप्पांसमोर स्थापन करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांसमोर अजून एक वस्तू ठेवायची आहे आणि ज्या वस्तूचा आपल्याला उपाय करायचा आहे तर ती वस्तू म्हणजे आपल्याला एक वाटीभर अक्षदा घ्यायच्या आहेत. मग तुम्ही प्लेटमध्ये घेऊ शकता किंवा वाटीमध्ये घेऊ शकता. तर या अक्षदा घेत असताना या मुठभर अक्षदा होतील अशा अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहेत आणि या वाटीमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये या गणपती बाप्पांसमोर आपल्याला ठेवायच्या आहेत. या ठेवत असताना आपल्याला या हळदी हळद आणि कुंकवाने त्याला रंगवायचं आहे, लाल रंग करायचा आहे आणि नंतर आपण या अक्षदा याच्यासमोर गणपती बाप्पांसमोर ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला या अक्षदांवरती एक रुपयाचं नाणं, एक सुपारी आणि आपल्याला दोन लवंगा ठेवायच्या आहेत, त्याचबरोबर दोन वेलच्या देखील ठेवायच्या आहेत आणि अशा प्रकारे आपली ही पूजा करायची आहे. या ज्या वस्तू आपण ठेवलेल्या आहेत, दोन लवंगा, दोन वेलच्या आणि एक रुपयाचं नाणं आणि सुपारी यांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. यांना पण देखील आपल्याला फुल अर्पण करायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि आपण या ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत तर यांची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांसमोर एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना यामध्ये आपल्याला देशी गाईचं तूप घालायचं आहे. त्याचबरोबर या ते दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि याच्यातच आपल्याला थोड्याशा अक्षदा देखील टाकायच्या आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला हा दिवा गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारे जर आपण दिवा प्रज्वलित केला तर आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असेल तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आणि याच दिव्यामध्ये आपल्याला दोन भीमसेनी कापराच्या वड्या देखील टाकायच्या आहेत आणि अशा प्रकारे आपली ही गणपती बाप्पांची विशेष सेवा, विशेष पूजा आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांसमोर बसून एकशे आठ वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण होत असेल तर चालेल, श्रवण केलं तर देखील चालेल. त्यानंतर ओम गण गणपते नमः या महामंत्राचा देखील आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. हा जप करत असताना तुम्ही जपमाळेने जप केला तरी देखील चालेल. आणि अशा प्रकारे आपल्याला ह्या ज्या वस्तू आपण ठेवलेल्या आहेत म्हणजेच एक रुपयाचं नाणं, सुपारी, दोन वेलच्या आणि दोन लवंगा या अक्षदावरती तर या वस्तू आपल्याला अभिमंत्रित करायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला या वस्तू अभिमंत्रित केल्यानंतर आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे, व्रत करायचं आहे. गणपती बाप्पांना मी जे व्रत करणार आहे, जी सेवा करणार आहे तर ती पूर्णत्वास जाऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे. भगवान भोलेनाथांना प्रार्थना करायची आहे. दिवसभर गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे, भगवान शिवांचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या जवळपास असणाऱ्या ए महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे, तिथं देखील आपल्याला भगवान महादेवांची पूजा करायची आहे. त्यानंतर भगवान महादेवांना आपल्याला त्या ठिकाणी बेलपत्र अर्पण करायचं आहे, त्यांना अभिषेक करायचा आहे. तुम्ही दुधाने करू शकता, पाण्याने करू शकता. आणि इथं देखील आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी, आपल्या पतीच्या भरभराटीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि अशा प्रकारे दिवसभर आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे, भगवान शिवांचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या कुटुंबासाठी, आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी, मुलांच्या भ भरभराटी भरभराटीसाठी या देवांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. अगदी तुम्ही मनापासून जर कोणती सेवा करत असाल, कोणता उपाय करत असाल आणि जर तुम्ही मनापासून या देवांना जर प्रार्थना केली तर विघ्नहर्ता आपल्यावरची सर्व विघ्न दूर करतो असं म्हटलं जातं. त्यामुळेच आपल्यावरचे सर्व विघ्न, दारिद्र्य, आजारपण असेल किंवा एखाद्याचा ग्रहदोष असेल, वास्तुदोष असेल तर ते देखील यामुळे दूर होण्यास मदत होते. त्यानंतर आता संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला पुन्हा एकदा आपल्याला तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. ज्याप्रमाणे मी सांगितलं त्याप्रमाणे देशी गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, दोन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा या आपल्या गणपती बाप्पांच्या जवळ आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तिथं देखील आपल्याला पुन्हा एकदा विधिवत पूजा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे.
गणपती बाप्पांना आपल्या घराच्या भरभराटीसाठी, आपल्या कुटुंबासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला चार ते पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, दोन तमालपत्राची पानं घ्यायची आहेत आणि हे आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर घेऊन बसायचं आहे. हा जो उपाय मी करत आहे, ही जी सेवा करत आहे तर माझ्या कुटुंबासाठी करत आहे, तर ही सेवा पूर्णत्वास जाऊन माझ्या कुटुंबामध्ये सुखसमृद्धी नांदू दे, भरभराट होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर या ज्या भीमसेनी कापराच्या वड्या आहेत आणि हे तमालपत्र आहे तर ते आपल्याला जाळायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला याचा धूर होईल अशा प्रकारे याच्यामध्ये तुम्ही आणखीन जरी भीमसेनी कापराच्या वड्या टाकल्या तरी देखील चालेल. जास्तीत जास्त आपल्याला याचा धूर करायचा आहे, जाळायचा आहे आणि जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होऊन आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल, लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करेल आणि यासाठीच आपल्याला या ज्या वस्तू आहेत तर त्या जाळायच्या आहेत. त्यानंतर जर तुम्ही उपवास केला असेल, व्रत केलं असेल तर चंद्रदेवांचं दर्शन घेऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. त्यानंतर आपण ज्या या वस्तू ठेवलेल्या आहेत तर दुसरा दिवस येतोय तो येतोय मंगळवार. हा वार गणपती बाप्पांना समर्पित असून आपल्याला या दिवशी आपण या गणपती बाप्पांसमोर ठेवलेले ज्या अक्षदा आहेत आणि या अक्षदावरती आपण जे एक रुपयाचं नाणं ठेवलेलं आहे, एक सुपारी ठेवलेली आहे, दोन लवंगा ठेवलेल्या आहेत आणि त्या दोन वेलच्या ठेवलेल्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. आता यामधील जी एक लवंग आहे तर ती लवंग घ्यायची आहे, एक वेलची घ्यायची आहे आणि या ज्या अक्षदा ठेवलेल्या आहेत तर त्यातील मूठभर अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहेत, म्हणजेच अर्ध्या अक्षदा घ्यायच्या आहेत आणि एक लाल रंगाचे पोटली बनवायची. अशा दोन पोटल्या आपल्याला बनवायच्या आहेत. या पोटल्यामध्ये एक लवंग एक वेलची, एक लवंग एक वेलची अशा करून आपल्याला बनवायच्या आहेत. त्यातील चिमूटभर आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत, अक्षदा घ्यायच्या आहेत आणि ज्या ठिकाणी आपल्या स्वयंपाकघरात आपल्या तांदळाचा डबा आहे तर त्या तांदळाच्या डब्यामध्ये या चिमूटभर यातील अक्षदा आपल्याला टाकायच्या आहेत, जेणेकरून आपलं स्वयं आपलं जे घर आहे तर हे धनधान्याने भरावं यासाठी या अक्षदा आपल्याला या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर या ज्या दोन पोटल्या केलेल्या आहेत तर या पोटल्या आपल्याला एक पोटली आपलं तिजोरी, आपलं घरातील ज्या ठिकाणी पैसा धन अडका ठेवत असो तर त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहे. त्याचबरोबर दुसरी जी पोटली आहे ही तांदळाची, तर ही पोटली आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे आणि दररोज आपली सकाळी संध्याकाळी देवांची पूजा करत असताना या पोटलीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. आणि आता राहिली एक सुपारी आणि एक रुपयाचं नाणं, तर हे सुपारी आणि एक रुपयाचं नाणं अशाच प्रकारे आपल्याला थोड्या अक्षदा घ्यायच्या आहेत आणि या अक्षदावरती हे पुन्हा एकदा स्थापन करायचं आहे आणि देवघरात आपली देवपूजा करत असताना यांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. जर समजा या अक्षदा खराब झाल्या किंवा काही कारणास्तव आपल्याला या जर अक्षदा जर बदलाव्या लागत असतील तर पुढच्या महिन्यात जी संकष्टी चतुर्थी येते तर त्या च- संकष्टी चतुर्थीला पुन्हा एकदा अशाच प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच आपण हे जे एक रुपयाचं नाणं घेतलेलं आहे आणि ही सुपारी आहे तर ही सुपारी तुम्ही ज्या वेळेला घरातून घराबाहेर पडाल, एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल किंवा मुलं तुमची शिक्षणाच्या कोणत्या कामासाठी जात असतील, व्यवसायाच्या कोणत्या महत्त्वाच्या कामानिमित्त जर तुम्ही घराबाहेर जर पडत असाल तर त्यावेळेला ही जी सुपारी आहे, सुपारी ही गणपतीचं स्वरूप मानले जाते, या विघ्नहर्त्याचं स्वरूप मानलं जातं आणि त्यामुळे तुम्ही जर ही सुपारी तुमच्या जर जवळ ठेवाल तर तुमच्या वरची सर्व विघ्न दा टळणार आहे आणि त्यासाठी आपल्या कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी जात असताना ही सुपारी आपल्या जवळ ठेवायची आहे. आणि हे जे आपण हे काम करून आल्यानंतर पुन्हा एकदा ही सुपारी आपल्या देवघरामध्ये आपल्याला स्थापन करायची आहे आणि सकाळी संध्याकाळी आपल्याला याची पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला भीमसेनी कापराचा धूर तिन्ही सांजेच्या वेळेला अवश्य करायचा आहे, जाळायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होण्यासाठी. त्याचबरोबर आता आपण ही सेवा केलेली आहे तर ही सेवा करत असताना आपल्याला गणपती बाप्पांना मनापासून प्रार्थना करायची आहे की मी ही सेवा माझ्या मुलांसाठी, माझ्या मुलाच्या प्रगतीसाठी, घरासाठी, पतीसाठी करत आहे, तर ही सेवा पूर्णत्वास जाऊ दे आणि माझ्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे, माझ्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होऊ दे. असे जे काही आपल्या इच्छा मनोकामना असतील, दारिद्र्य असेल, दुःख असेल किंवा इतर कोणतीही संकटं असतील तर ती दूर करण्यासाठी या विघ्नहर्त्याला मनापासून प्रार्थना करायची आहे. हा विघ्नहर्ता तुमच्यावरची सर्व विघ्न दूर करणार आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.